बातमी राजकीय मवियाच्या पत्रकार संदर्भातील बातमी राज्यामध्ये सत्ता बदल होणार असं मवियानं दावा केलाय तर अगदी काही वेळापूर्वी मवियाची पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये मवियानं हा दावा केलेला आहे राज्यामध्ये आता सत्ता बदल होणार असल्याचा दावा मवियानं केलाय तिनेही पक्ष एकत्रित निवडणूक लढवणार उद्धव यांनी हा दावा केलाय आत्ताच तिन्ही पक्षाच्या नेत्यांची एक प्राथमिक बैठक विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आमची झालेली आहे म्हटलं तरी काही सुरुवात झालेली आहे लवकरात लवकर आम्ही विधानसभेच्या दृष्टीने जे काही निर्णय घ्यायचे असतील ते घेणार आहे पण एक गोष्ट निश्चित आहे की ही विधानसभेची निवडणूक अशाच प्रकारचं आघाडी जनसंघटना महाविकास आघाडी सगळे ज्या प्रकारे मी लोकसभेची निवडणूक लढली त्याचप्रकारे त्याच ताकदीनं किंवा त्याच्यापेक्षाही अधिक ताकदीनं आम्ही विधानसभेची निवडणूक लढणार आहे हा विजय हा अंतिम नाहीये ही लढाई सुरू झालेली आहे येत्या दोन तीन महिन्यामध्ये विधानसभा महाराष्ट्राच्या येतील त्याच्यानंतर सुद्धा इतर राज्यांच्या काही निवडणुका येतील मुळामध्ये हे जे काही आता मोदी सरकार होतं ते आता एन डी ए सरकार झाले हे सरकार किती दिवस चालेल हा एक मोठा प्रश्न आहे कारण आमच्याबद्दल नेहमी म्हटलं जात होतं की युती नैसर्गिक युती आणि अनैसर्गिक युती तर आत्ता ते जे काही तिकडे कडबळ झालेलं आहे दिल्लीमध्ये हे नैसर्गिक आहे का, का अनैसर्गिक आहे हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे